भाजपचे युवा नेते मळसिद्ध मुगळे यांनी सुरू केलेल्या दक्षिण सोलापूर विकास संवाद यात्रेला तालुकावासियांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तालुक्यातील विविध गावांमध्ये मतदारांचे उत्स्फूर्त स्वागत करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी तथा राज्याचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेने कार्यरत असणारे मुगळे हे दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचा अजेंडा मतदारांपुढे ठेवत आहेत. त्यांनी आयोजिलेल्या विकास संवाद यात्रेमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व समाज घटक आवर्जून सहभागी होत आहेत. हत्तूर, वडकबाळ, वांगी, मनगोळी, गावडेवाडी, कंदलगाव, गुंजेगाव, अकोले मंद्रुप, तेरा मैल, येळेगाव, शंकरनगर, निंबर्गी, विंचूर, कुसूर, तेलगाव, भंडारकवठा येथील ग्रामस्थांनी त्यांचे प्रचंड उत्साहात स्वागत केले. विकासाचा दृष्टिकोन बाळगणारा आणि अडचणीच्या वेळी हक्काने मदतीसाठी धावून येणारा भूमिपुत्र अशी मळसिद्ध मुगळे यांची ओळख आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने मुगळे यांच्या रूपाने तरुण पिढीला प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी अशी तालुक्यातील जनभावना आहे. वीस वर्षांहून अधिक काळ सक्रिय असणाऱ्या मुगळे यांचे व्यापक सामाजिक कार्य आणि प्रचंड जनसंपर्क यामुळे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश पातळीवरील नेतेही मुगळे यांच्या उमेदवारीबद्दल अनुकूल आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.